आपल्याला यशस्वी व्हायचं असेल तर चिंता करणं लगेच सोडून द्यावे लागणार. चिंता ही छोटी गोष्ट असू देत किंवा मोठ्या गोष्टींची चिंता असू देत, कोणाच्या तब्येतीची किंवा स्वतःच्या तब्येतीची. आपण काहीतरी करत बसलोय आणि घरामध्ये नवरा आला किंवा मुलं आली किंवा सासू सासरे आलेत, तर तेव्हा आपण आपल्या हातातील काम सोडून त्यांना काय हवंय काय नकोय याच्या मागे लागायला लागतो. त्यांच्याभोवती आपण फिरायला लागतो. मी असं म्हणत नाही की आपण त्यांची काम करायचंच नाही, पण समोरची व्यक्ती बोलू देत ना, मग आपण पुढे जाऊन ते काम करावे. आपण त्यांच्या चिंतेत त्यांना काही हवं असेल का, त्यांना भूक लागली असेल का, या चिंतेमुळं आपण आपलं जे काम करत असतो ते सोडून देतो आणि समोरच्याला कशाचीच गरज नसते आणि उगाचच आपण त्यांच्या मागे मागे करतो. त्यांची यामुळे सगळी चिडचिड होते आणि मग त्यांची चिडचिड आपल्यावर झाली की मग आपल्याला वाटतं, अरे आपण इतकं सगळं त्यांच्यासाठी करत आहे आणि हे असं कसं माझ्याशी वागू शकतात. म्हणूनच आपण जेव्हा रिकामे असतो ना त्यावेळेला त्यांना विचारा की काही लागतं का, देऊ का, हे अगदीच योग्य आहे. पण जेव्हा आपण काहीतरी करत असतो तेव्हा जर समोरची व्यक्ती आपल्याला सांगेन त्याच वेळेला तिथून उठून ते काम करायला, आपण स्वयंपाक करत असतो त्यावेळेला किंवा बाहेरून आलेला माणूस म्हणून तेव्हा आपण त्यांना पाणी नक्कीच देऊ शकतो. पण आपण महत्त्वाची काही काम करताना उठलेच पाहिजे असे नाही. समोरचा व्यक्ती खूपच दमलेला असेल किंवा मानसिक स्थिती ठीक नाही असे वाटत असेल तेव्हा नक्कीच आपण हातातलं सगळं काम सोडून त्यांच्याशी बोलणार आहोत, त्याला काय हवंय काय झालं याची काळजी घेणार आहोत. पण तो नॉर्मल असेल तर आपले काम झाले की मग त्याचं काम आपण करणारच आहोत. यांना महत्त्वच असेल, त्यांना महत्त्वच द्यायचं असेल तर ते आपल्याला आवाज देणार. महत्त्वाचं काही काम असेल तर ते नक्कीच ते आपल्याला आवाज देणार. ही जी चिंता आपण करत असतो ना ती विनाकारणची चिंता आपल्याला सोडावी लागणार आहेत. जे झालेच नाही त्याची बरेचदा आपण चिंता करतो. कधी कधी वाटतं माझ्या जवळच्या लोकांना मी आवडलीच पाहिजे. मागच्या वेळेला मी घाईघाईमध्ये त्या कार्यक्रमात त्या ताईला भेटायचे राहून गेले, त्यामुळे त्या नाराज झाल्या असतील का? किंवा एखाद्या व्यक्तीला मॅसेज केला आणि त्यांनी आपल्याला का रिप्लाय दिला नाही, त्याच्या मागचे कारण काय असेल? अरे समोरचा व्यक्ती कामात असू शकतो. प्रत्येकच वेळेत आपल्याला जे हवं आहे त्या पद्धतीने आपला विचार हा नकारार्थी विचार करणे थांबवावे.
थांबवावेच लागणार. त्याशिवाय आपली प्रगती होणारच नाही. आपण एकाच ठिकाणी अडकून पडणार आहोत. ही असली चिंता आपल्याला पुढे जाऊच देणार नाही. आप आपल्याला आजूबाजूच्या लोकांना किंवा घरातील सर्व मंडळींना मी आवडलीच पाहिजे हा आग्रह कशासाठी? जग खूप मोठं आहे. एखादी व्यक्ती जर आपण त्या व्यक्तीला नाही आवडलो किंवा खूप आवडू किंवा एखाद्या व्यक्तीला आपण काहीच आवडू नाही, त्यामुळे आपल्याला काहीच फरक पडणार नाही, हे आपण स्वीकारले पाहिजे. प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असतात. सगळ्यांनाच सगळ्या लोकांना मी आवडेल असं कसं होईल बरं? आपण आपली कामे योग्य प्रकारे करत असू तर कोणाला आवडेल कोणाला नाही आवडत हा मुद्दाच नाही आहे. जर आपण चांगले असू, आपण आपली कर्तव्य अगदी प्रामाणिकपणे किंवा उत्तम पार करत असू तर आपल्याबद्दल कोण काय विचार करतो हा विचार आपण करायची गरजच नाही. नकारार्थी विचार करण्यासाठी आपण स्वतःला सकारात्मक विचारात राहायचं. आपल्याला आपल्या जीवनात काय करायचं आहे याकडे आपण येतच नाही. आपण त्या कर्तव्यामध्ये इतके गुंतून जातो की वेळ मिळतो आपल्याला, पण आपण त्या वेळेमध्ये चिंता करत बसतो, काळजी करत बसतो, नको असलेले विचार करत बसतो आणि समोरच्याकडून आपण तशीच अपेक्षा करतो, मी इतकं करते तर त्यांनी पण केलं पाहिजे. प्रत्येकच जण आपापल्या आपल्याला छानच म्हणेल असं कसं होईल बरं? चिंता नेहमी भीतीसोबत असते. आपल्या अपेक्षा वास्तवमध्ये वेगळं असेल अशी आपल्याला भीती वाटायला लागेल. पण आपली चिंता कमी होण्यासाठी हे लक्षात ठेवूया की वास्तव आपले अपेक्षासोबत मिळत जुळत असेलच असे नाही. कधी कधी होतं असं की आपण काहीतरी करायला जातो आणि काही आणि पटकन मनाने विचार येऊन जातो की अरे आपण हे करतोय पण ते कोणाला नाही आवडले तर मग कोणी काही म्हणेल का? किंवा ही चिंता आपल्याला भीती दाखविते. यापेक्षा आपण असा विचार करायचा की सगळं छान होईल आणि सगळ्यांना आवडेल, नाही आवडले तर काही हरकत नाही. आपण करून तर बघतोय ना, करणार नाही तर येणार कसे? आपण जे करतोय त्याविषयी भीती मनामध्ये ठेवायची नाही. त्यामुळे चिंता आपल्याला मानसिक त्रास देत राहते.
मोकळं राहूया ना. आवडेल तर ठीक, नाही आवडेल तरी ठीक, काही हरकत नाही. मग बघा कसं तुमच्यामध्ये बदल होत जातो. आणि मनात कायम सकारात्मक विचार कराल तर आयुष्यात सकारात्मक बदल होत जाईल आणि नकारात्मक विचार करत बसाल तर नक्कीच नकारात्मक बदल होत जाईल. म्हणून आपण ठरवायचं आपण काय करायचे. आनंदी राहायचं असेल तर दुनियामध्ये गुंतल्यापेक्षा स्वतःची काळजी घेऊन गुंता, पण सकारात्मक विचार करायचा. नकारात्मक विचार करून मानसिक त्रास सहन केल्यापेक्षा आधी आनंदी राहूया, मग सगळं सोपं होऊन जातं.